आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. हा प्रस्ताव आमच्याच काळातला. रणजीत सिंह मोहिते पाटलांनी जनतेची फसवणूक करू नये, भूलथापांना बळी न पडता शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसला विजयी करा. माजी आमदार संजय मामा शिंदे चेअरमन होणार, महेश चिवटे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमची आदिनाथ कारखाना व प्रशासक म्हणून नेमणूक केल्यानंतर आम्ही एकशे पन्नास कोटी रुपये कर्ज एन सी डी सी मार्फत आदिनाथ मंजूर करावे याचा प्रस्ताव दाखल केला होता. साखर आयुक्त सोलापूर यांनी संपूर्ण कागदपत्राची पूर्तता करून साखर आयुक्त पुणे मार्फत शासन दरबारी सादर केला होता. या प्रस्तावाला साखर फेडरेशनचे देशाचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी शिफारस देऊन प्रस्ताव शासन दरबारी दाखल केला होता. हा सर्व प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने राज्य शासनाच्या कॅबिनेट बैठकीत येऊन याला मंजुरी मिळणार होती. याच्या सर्व बातम्या फोटोसह वृत्तपत्रातून आल्या होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष बाब म्हणून ही फाईलवर कॅबिनेट घेण्याचा आग्रह धरला होता. जर ही फाईल मंजूर झाली तर आपले महत्त्व कमी होईल या उद्देशानं रश्मी कोलते यांनी आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील यांना पुढे करून तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मला प्रशासकीय संचालक म्हणून कमी केलं. त्या जागी विलासराव घुमरे सर्व इतर तीन बागल समर्थक व पुढे आमदार नारायण पाटील समर्थक वसंतराव पुंडे संचालक म्हणून नेमणूक केली. मला अजून चार ते पाच महिने प्रशासकीय काळाची संधी मिळाली असती तर मकाईच्या अगोदर आदिनाथची फाईल मंजूर केली असती. केवळ मकाईची फाईल आधी मंजूर व्हावी यामुळे आदिनाथची फाईल पाठीमागे ठेवण्याचं पाप रश्मी कोलते यांनी केलं आहे. हा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी तत्कालीन फेडरेशन अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी मोठं सहकार्य केलं होतं. सोलापूर इथं बालाजी सरोवर हॉटेल इथं सोलापूर जिल्ह्यातील सर्व अडचणीतील कारखान्यांची चेअरमनची बैठक सुद्धा झाली होती. त्या बैठकीला मी सुद्धा हजर होतो. या बैठकीतून आपला प्रस्ताव शिफारस करून गेला होता. प्रस्ताव मंजूर होणार हे लक्षात येताच राजकीय डावपेच करून मला पदावरून कमी करण्यात आले. पाच वर्ष बंद पडलेला कारखाना आम्ही केवळ तीन कोटी रुपयात सुरू केला. आठ इंची दोन पाईपलाईन केल्या. आदिनाथच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवला. आज निवडणुकीच्या तोंडावर केवळ आमच्या प्रस्तावावर बैठक लावण्याची मागणी केली. त्यांच्या बातम्या प्रसिद्ध करून आम्ही कारखाना चालू करणार आहे असा संभ्रम निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट यांची सत्ता राज्यात असून महायुतीचा हा कारखाना चालू शकते हा सभासदांना विश्वास असल्यामुळे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुतीचं पॅनल निवडून येणार असा दावा चिवटे यांनी केलाय.